आता एक छोटीशी अजून एक स्टोरी सांगतो. हां, एक अजून एक छोटीशी स्टोरी सांगतो.
ते हं.
जेव्हा खूप वर्षापूर्वी ना एक जे काही लोकं होते त्यांनी काय केलं, गांधारचा जो गांधार नरेश होता, शकुनी मामा ज्याला म्हणतो आपण, तर त्याचे जे पूर्वज होते ना, तर त्यांना बंदी बनवून ठेवलं. त्यांना बंदी बनवून ठेवलं आणि मग सगळ्यांना मारून टाकलं नाही का. तर ते म्हणे एक काम कर म्हणे, आम्हाला आम्ही मेलो तो मेलो म्हणे, तू टेन्शन काय घ्यायचं नाही म्हणे, पण आम्ही जेव्हा मरू ना म्हणे तर आमच्या हड्ड्या पूर्ण विसर्जन करू नको म्हणे, तू आमच्या हड्ड्यांपासनं ना म्हणे तू एक पासा बनव. पासा म्हणजे माहिती आहे ना, जे लुडो खेळतो आपण, हां ते, हां तर ते बनव, ते तुला कधीच धोका देणार नाही म्हणे तुझ्या लाईफमध्ये.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांनी तसं जे हाडं उरलेले होते, हां, तर त्याचा तो पासा बनवला होता. आणि मग त्यांनी पासा बनवला तर बनवला, म्हणजे ते कसं होतं, सिच्युएशन अशी होती, एक तर तू पळून जाय किंवा मी पळून जातो, तर तू जाय म्हणे, तुझं आयुष्य बाकी आहे, आमचं गेल्यातच जमा आहे आयुष्य, आम्ही गेलो काय राहिलो काय, काय फरक पडत नाही, तो तू कर म्हणे असं, तू निघून जा म्हणे, पण तू जाताना हे हाडं आमचे ना म्हणे, गेल्यानंतर आहे ना त्याचा तो पासा बनव म्हणे, आणि पासा जेव्हा बनवशील ना म्हणे, हा तुला कधीच धोका देणार नाही म्हणे तुझ्या लाईफमध्ये.
नाही.
आणि जाताना मग काय केलं, त्याच्या गुडघ्यावर एक जोरात लात मारली, तो लंगडत चालतो बघ शकुनी मामा, हा तर ती त्यांनी लात मारलेली त्याच्या त्या पूर्वजांनी, पूर्वजांनी लात मारलेली आहे.
हां. <laughs> पूर्वजांनी. <laughs>
तर लात मारली त्याला, लात मारली याचा अर्थ तुला मी हे कधी पण लक्षात राहील की हे तुला कशी ही गोष्ट भेटलेली हे तू कधीच विसरू शकत नाही. आणि महाभारतात जेव्हा ते गेम चालू झाला त्यांचा, हां नाही का, हां दूध किडा म्हणतात ना ज्याला, हां दूध किडा, ते दूध म्हणजे पत्ता किंवा जुगार म्हणू शकतो आपण नाही का. तर जेव्हा ते चालू झालं ना, तर हे पासा पूर्ण शकुनीच्या बाजूने, तो जर म्हटला ना 7 तर 7 पडायचे, 10 तर 10 पडायचे, 4 तर 4 पडायचे, तो जे म्हटलं तेच पडायचे.
हां. हो.
आणि तो कपटीपणाने तो ते दूध जिंकलेला आहे, म्हणून त्याला कपटी शकुनी असं म्हणतात. अशी गोष्ट आहे.
हं.